नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, दादांच्या दादागिरीला लागला पूर्णविराम. आजपर्यंत केलेल्या चुका मान्य करत दादा गांधीगिरीच्या वाटेवर. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकापूर्वी अजितदादांनी शरद पवार गटातील नेत्यांवरती दाखवलेली दादागिरी संपुष्टात आल्याचं चित्र दिसत आहे. कारण की लोकसभा निवडणुकापूर्वी शरद पवार गटाचे निलेश लंके यांना आव्हान देत दादा म्हणाले होते की तू किस झाड की पत्ती है, मी बघतो यावेळेस तू कसा खासदार होतो ते. आणि त्या अगोदर शरद पवार गटाचे नेते अशोक बापू पवारांवरती टीका करताना म्हणाले होते की तू मंत्री व्हायला निघालास, तू आमदारच कसा होतो ते मी बघतो. परंतु लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता अजितदादांच्या भाषाशैलीमध्ये फरक दिसत आहे. आणि कालही जय महाराष्ट्र या वृत्तवाहिनीमध्ये मुलाखत देताना त्यांनी केलेल्या चुकीची कबुली दिली. त्यांनी सांगितले की सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवारांना उभं करणे मोठी चूक झाली. सुळेंविरोधात सुनेत्राताईंना उभं करायला नको होतं, अशा प्रकारची कबुली अजित पवारांनी दिली आहे. आणि येणाऱ्या रक्षाबंधनाला राखी बांधायला मी माझ्या बहिणींकडे जाणार आहे असंही त्यांनी सांगितलं. आणि गेल्याच आठवड्यात त्यांनी भरसभेत शेतकऱ्यांचीही माफी मागितली. कांद्यावरती केलेली निर्यात बंदी ही मोठी चूक झाली होती आणि परत अशी चूक व्हायला नाही पाहिजे यासाठी आम्ही ज्याच्याशी बोलायचो आहे त्यांच्याशी बोललो आहेत, त्यामुळे परत कांद्यावरती निर्यात बंदी होणार नाही असाही त्यांनी विश्वास व्यक्त केला. तर तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणूक जवळ येताच अजितदादांची भाषा बदलत आहे का? आणि अजित पवारांनी केलेल्या वक्तव्याशी तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आत्ताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.